नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रगटन इव्हनिंग डेली, वर्ष 12वे, अंक नंबर 168, रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जागा रिक्त ठेवा. नीट पीजीबाबत याचिका, केंद्र शासनाला उत्तर सादर करण्याचे आदेश. दैनिक प्रगटन वर्धा. नीट पीजीच्या प्रवेशांकरिता दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीच्या जागा सामान्य प्रवर्गात रूपांतरित करू नयेत, अशी मागणी दिव्यांग विद्यार्थ्यांनी केली आहे. या संदर्भात दाखल याचिकेकडे आधारे केंद्र शासनाने 30 डिसेंबरला आता उत्तर दाखल करावे असे आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने दिले आहेत. पदव्युत्तर मेडिकल अभ्यासक्रमाच्या प्रवेशांसाठी देशपातळीवर नीट परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेद्वारे पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठीची प्रवेशपत्रिका सध्या राबविण्यात येत आहे. या प्रवेश प्रक्रियेमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जागा आरक्षित ठेवलेल्या असतात. मात्र पुरेसे दिव्यांग विद्यार्थी न मिळाल्यास या जागा सामान्य प्रवर्गामध्ये रूपांतरित करण्याचे अधिकार मेडिकल काउन्सिलिंग कमिटी आणि केंद्र शासनाला आहेत. नागपूरच्या साकेत अग्रवालसह काही दिव्यांग विद्यार्थ्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल केली आहे. या विद्यार्थ्यांच्या मते योग्य दिव्यांग उमेदवार न मिळाल्यामुळे नीट व पीजीच्या प्रवेश प्रक्रियेतील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आरक्षित असलेल्या अनेक जागा अद्यापही रिक्त आहेत. अनेक नीट पीजी जागा रिक्त असतानाही केंद्र सरकारने अद्यापही किमान पर्सेंटाईलच्या निकषामध्ये सूट जाहीर केलेली नाही. त्यामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळणार नाही. आता या नीट पीजी प्रवेश प्रक्रियेची तिसरी फेरी सुरू होणार आहे. तृतीय फेरीच्या प्रवेशादरम्यान मेडिकल काउन्सिलिंग कमिटी ही पुरेसे दिव्यांग विद्यार्थी न मिळाल्यामुळे दिव्यांगासाठीच्या जागांचे रूपांतर सामान्य जागांमध्ये करेल. त्यामुळे केंद्र सरकारने पर्सेंटाईलमधील सूट तिसऱ्या फेरीनंतर जाहीर केल्यास दिव्यांग विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळणार नाही, असा युक्तिवाद दिव्यांग विद्यार्थ्यांनी न्यायालयासमोर मांडला आहे. नीट पीजीच्या तिसऱ्या फेरीची घोषणा अद्याप करण्यात आलेली नसली तरी लवकरच ही फेरी सुरू होण्याची शक्यता आहे.
दिव्यांग विद्यार्थ्यांसाठीच्या जागा अखेरच्या फेरीपर्यंत रिक्त ठेवल्या जाव्या आणि त्या प्रवेशाची संधी दिली जावी, अशी मागणी या विद्यार्थ्यांनी याचिकेतून केली आहे. विद्यार्थ्यांची या मागणीची दखल घेत उच्च न्यायालयाने MCC आणि केंद्र सरकारने या प्रकरणातील तातडीने लक्षात घेऊन 30 डिसेंबरपर्यंत आपले म्हणणे न्यायालयासमोर मांडावे असे आदेश दिले आहेत. या प्रकरणात पुढील सुनावणी 30 डिसेंबर रोजी होणार आहे.